घटक क्रमांक पाच आहे स्त्रीवादी साहित्याचा परीघ. आता महाराष्ट्रामध्ये आपण जाणतो की एकोणीसशे साठ नंतर विविध वाङ्मय प्रवाह जन्माला आले आणि एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत समृद्ध होऊन आपली ओळखही निर्माण केलेली दिसते. आणि त्यातली त्यात स्त्रीवादी विचार जर केला तर एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष यासाठी फार महत्त्वाचं ठरलेलं दिसतं. कथा, कादंबरी, कविता, नाटक, आत्मचरित्र अशा विविध वाङ्मय प्रवाहांमधून हे साहित्य निर्माण झालेलं दिसतं. स्त्रीमुक्ती चळवळ असेल ही देखील त्या दृष्टीने महत्त्वाची ठरते. स्त्रियांच्या समग्र दुःखाचं चित्रण यातून केलं जातं आणि मराठीतील साहित्यातील किंवा स्त्रीवादी साहित्याचा परीघ किती आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरतं. तर स्त्रीमुक्ती चळवळीचा शब्दबद्ध आविष्कार म्हणजे स्त्रीवादी साहित्य होय असं म्हटलं जातं. स्त्रीमुक्ती चळवळ जन्माला येऊन तिचा प्रभाव निर्माण झाल्यानंतर बऱ्याच उशिरा साहित्यातून स्त्रीवादाचा जन्म झाला. व स्त्रीमुक्ती चळवळ ज्याप्रमाणे स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी तिच्या होणाऱ्या शोषणाविरुद्ध लढा देत होती, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या दुःखाचा उच्चार साहित्यातून व्हायला लागला होता. तिच्या समोरील वेगवेगळे प्रश्न, आव्हानं जी होती, तिची परिस्थिती होती, ती वेगळ्या पद्धतीने साहित्यामधून मांडायला सुरुवात झाली आणि स्त्रीवादाची नेमकी संकल्पना पुढे आली. मग स्त्रीवादी साहित्यामध्ये विविध स्तरावरील स्त्रियांच्या जीवनाचे चित्रण आलं. तिच्या जीवनातील गुंतागुंत असेल, वेगवेगळ्या समस्या असतील, यांचे चित्रण साहित्यातून व्हायला सुरुवात झाली. किंवा स्त्रीवादी साहित्याचा परीघ तपासताना आपल्याला जे काही वेगवेगळं साहित्य जे आहे त्यानुसार विचार करावा लागतो. जसं की स्त्री ही एक व्यक्ती आहे आणि स्वतःचे विचार, भावना असणारं, व्यक्त करू शकणारं ते एक अस्तित्व आहे. या परिप्रेक्ष्यातून स्त्रीवादी साहित्य लिहिलं जातं असं वसंत आबाजी ढाके यांनी मराठी वाङ्मयाचा इतिहास खंड सात यामध्ये म्हटलेलं आहे. आता वेगवेगळे जे काही स्त्रीवादी साहित्य लिहिलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये कविता. आता स्त्रीवादी भूमिकेतून जी काही कविता लिहिली गेली तिला सुरुवातीची काही नावं महत्वाची ठरतात. त्यामध्ये येतात मलिका अमर शेख यांचं <coughs> वाळूचा प्रियकर, महानगर, रजनी परुळेकर यांची दीर्घ कविता स्वीकार, काही दीर्घ कविता, पुन्हा दीर्घ कविता, अनुराधा पाटील यांचं दिगंत, तरीही, दिवसेंदिवस या कवयित्रींच्या कवितांमधून स्त्री जाणीवांचा, त्यांच्या दुःखाचा, सोसण्याचा, संवेदनांचा तीव्रतेने उच्चार झालेला दिसून येतो. या कवयित्रींच्या कवितेमध्ये स्त्रीच्या दुःखाचं, शोषणाचं चित्रण कधी संयतपणे तर कधी बंडखोरपणे पुढे येतं किंवा स्वत्वाची जाणीव यामध्ये झालेली असते. एक माणूस म्हणून स्वतःकडे बघताना मी, माझं, मला या गोष्टींनाही महत्व या ठिकाणी येतं आणि याचं भान स्त्रीत्व निर्माण करतं. म्हणजे स्वतःकडे स्वतंत्र माणूस किंवा स्वतंत्र व्यक्ती म्हणून बघण्याची जाणीव यामध्ये दिसते. आत्मसन्मान, आत्मप्रतिष्ठा ही सांभाळण्याची निकड असेल, स्वतःसाठी जगण्याची गरज असेल, हे सगळे बदल स्त्रियांमध्ये निर्माण झाल्याचे दिसून येतात आणि यांचे पडसाद किंवा असेल बदल व्हावेत यासाठी जाणीव जी आहे ती कवितेतूनच निर्माण झालेली आहे. त्यानंतर विचार केला असता स्त्री जन्म म्हणून हिरावलेलं जे काही बालपण असेल किंवा मनाविरुद्धचा शरीर संबंध, लग्नाची तडजोड, न पेलणारं मातृत्व, स्त्रीत्वाच्या संकल्पना, वेगवेगळ्या भूमिका, संस्कृतीचा दबाव किंवा सगळ्यांचा धिक्कार, अशा वेगवेगळ्या नकारांना कुठपर्यंत पचवत नेणार, मग या कुठेतरी बंडखोर जाणीव स्त्रीवादी कवितेतून व्यक्त होताना दिसते.
तत्पुरुष ही कविता महाजन यांची कविता आहे. यामध्ये त्या म्हणतात की कुठल्याही आधाराचं बोट न धरता हा अंधार चिरून पलीकडे जावं, पाहावं एकदा अजमावून अंगभर गुंडाळून ठेवलेलं स्त्रीत्व. खरंच इतकं जाडं भरडं असतं का की त्यातून दिसतच नाही आपलं आतलं माणूस असणं. म्हणजे एक वेगळ्याच तीव्र स्पष्ट शब्दामध्ये थेट निषेध या कवितेतून व्यक्त केलेला दिसतो आणि एक स्वतःचा स्वतःचा घेतलेला शोध दिसतो. कविता महाजन यांचं तत्पुरुष, धुळीचा आवाज, मृगजळीचा मासा, सुमती लांडे यांचा कमळ काचा, सिसिलिया कार्वालो यांचा अंतर्यामी हे महत्वाचे कविता संग्रह आहेत. आता कथेचा विचार जर केला तर कथांमधूनही स्त्रियांचे प्रश्न मांडलेले दिसतात. मग पुरुषसत्ताक कुटुंब व्यवस्थेमध्ये स्त्रीची होणारी अवहेलना असेल, घुसमट असेल, दुःख असेल याबद्दलचं चित्रण ते कथेतून केलं जातं. सानी यांचं दिशा घराच्या, ओळख, वलय, परिमाण परिमाण शोध ह्या महत्वाच्या कथा दिसतात. तर म्हणजे गौरी देशपांडे यांचं आहे असं आहे, एक एक पान गळावा या संग्रहांमधील स्त्री बुद्धिमान, परंपरा न मानणारी, समाजाच्या दबावाला बळी न पडणारी अशी आहेच, पण त्याचबरोबर ती स्वतःशी प्रामाणिक असून शारीरिक गरजांविषयी थेट बोलणारी, नीती अनिती न मानणारी, स्वतःच्या गुणांबरोबर दोषही ती स्वीकारते. प्रिया तेंडुलकर यांचा ज्याचा त्याचा प्रश्न, असंही जन्मलीला प्रत्येकाला, जावे त्यांचं वंशा या संग्रहांमधून लग्न संस्था, विवाहित स्त्री, तिचे प्रश्न, घटस्फोट या वेगवेगळ्या प्रश्नांचं चित्रण यातून होतं. छाया दातार यांचं गोष्ट साधी सरळ सोपी, स्वतःला शोधताना वर्तुळाचा अंत हे संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यानंतर मेघना पेठे यांचं हंस अकेला, आंधळ्यांच्या गायी हे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. उर्मिला सिसूर यांच्या कवडसा हा संग्रह प्रसिद्ध आहे. अंबिका सरकार यांचे चाहूल, प्रतिज्ञा हे कुटुंब व्यवस्थेच्या स्त्रीला वाट्याला येत असणाऱ्या दुःखांचं चित्रण या संग्रहातून झालेलं दिसतं. कादंबरीचा विचार केला असता एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर स्त्रीवादी जाणीवेनं ज्या ज्या कादंबऱ्यांचं लेखन झालं त्यामध्ये महत्वाचं नाव येतं ते म्हणजे गौरी देशपांडे. निरगट, कारावासातील पत्रे, मध्य लटपटी, दुस्तर हा घाट, तेरियो आणि काही दूरपर्यंत, चंद्रिके ग सारिके ग, थांग यासारख्या कादंबऱ्यांमधून त्यांनी बंडखोर धीट स्त्रीचं चित्रण केलेलं आहे. किंवा स्त्री पुरुष नात्याचं विविध पैलू मांडताना स्त्रीचे विविध पुरुषांबरोबरचे संबंध, तिची मानसिकता, आई आणि मुलीच्या नात्याचे आधुनिक रूप असे वेगवेगळे विषय जे आहेत ते त्यांच्या कादंबऱ्यातून पुढे आलेले आहेत. रीटा वेलिंगकर या कादंबरीमध्ये शांता गोखले यांनी तीन बहिणींची कथा सांगितलेली आहे. आपापल्या परीने वेगळे मार्ग निवडून सुख शोधण्याचा प्रयत्न त्या करतात. तिघींनाही आलेले वेगवेगळे अनुभव या कादंबरीतून पुढे आलेले आहेत. वृंदा ही सुमती क्षेत्रमाडे यांची कादंबरी, यामध्ये बालविधवा असणाऱ्या स्त्रीचा विविध समस्यांमधून स्वावलंबी जीवनाकडे होणारा प्रवास दाखवलेला आहे. निर्मला देशपांडे यांच्या कथा एका बकुळची या कादंबरीत दुय्यमपणामुळे स्त्रीच्या मनाची होणारी घुसमट, तिचं स्वावलंबी स्वतंत्र होणं, पुरुषाबरोबरीचं समान स्थान किंवा जगाची अपेक्षा करणाऱ्या मुक्त विचारांचं स्त्रीचं चित्रण यामध्ये येतं. आशा बगे यांच्या त्रिदल यात का यामधून या कादंबरीतून दोन स्त्रियांमधील बदलत जाणाऱ्या नात्याचा शोध घेतलेला आहे. आवर्तन या साने यांच्या कादंबरीतून स्त्री चळवळ, स्त्री समस्या, त्या सोडविण्यातील अडचणी यांचा शोध घेतलेला आहे. तृप्ता या कादंबरीतून रेखा बैजल यांची आधुनिक काळातील स्वतंत्र, स्वावलंबी, नव्या दृष्टीने समाजाकडे बघणाऱ्या स्त्रीच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केलेला जे आहे ते स्त्री जीवन यातून उभं केलेलं आहे. शांता मिसळ यांची बेघर, जाई निमकर यांची सात, अंबिका सरकार यांची एका श्वासाचं अंतर, म्हणजे स्त्रीवादी जाणीवेच्या एकंदरीत शोध यातून घेतलेला दिसतो. तसंच एक महत्वाचं नाव अजून येतं ते म्हणजे कविता महाजन यांची भिन्न, ब्र, ठक्की आणि मर्यादित पुरुषोत्तम या कादंबऱ्या स्त्रीवादाचा पुरस्कार करताना दिसतात. त्यानंतर नाटकाचा विचार केला असता नाटकाच्या माध्यमातूनही स्त्री जाणीवा व्यक्त झालेल्या दिसतात. ज्योत्स्ना देवधर यांचा निर्णय हे पुरुष पात्र विरहित नाटक आहे. सर्व स्त्री पात्र हाच खरा तर या नाटकाचा नवा प्रयोग होता, ज्याच्यामध्ये एकही पुरुष पात्र नव्हतं. सई परांजपे या देखील या महत्वाच्या नाटककार, स्त्रीवादी जाणीवा त्यांनी नाटकात विशेषत्वाने मांडल्या. जास्वंदी, माझा खेळ मांडू दे ही नाटकं स्त्री समस्यांचे चित्रण करतात. मुलगी झाली हो हे ज्योती म्हापसेकर यांचं पारंपरिक लोक लोकनाट्य याच्यामध्ये देखील स्त्रीमुक्ती चळवळीचा प्रचार करण्याचं काम केलेलं आहे. भारूड, गोंधळ, भोंडला, पारंपरिक स्त्रीगीतं यांच्या माध्यमातून स्त्री जीवन उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला दिसतो. नलू सांगा कोणाची या मीना देशपांडे यांच्या नाटकानं बदलत्या काळातील विज्ञान युगातील नव्या समस्या, नात्यातील गुंतागुंत या ठिकाणी यावर प्रकाश टाकण्याचं काम केलेलं आहे. मनस्विनी लता रवींद्र या देखील एक महत्वाच्या नाटककार यांनी देखील जागतिकीकरणानंतर बदललेल्या मानवी नात्याचं चित्रण त्यांनी आपल्या नाटकामधून केलेलं आहे. पण त्यांच्या नाटकातील नायिकांच्या आयुष्यात सहज प्रेम, सहज ब्रेकअप या गोष्टी स्वाभाविकपणे घडत राहतात किंवा पुरुषांप्रमाणे वेगवेगळी व्यसनं, मित्रांच्या पार्टात सहजपणे रमणारी नायिका त्यांनी आपल्या नाटकातून रंगवलेली दिसते. आत्मचरित्रांचा विचार केला तर हंसा वाडकर यांचं सांगते ऐका या आत्मचरित्रानं स्त्री आत्मचरित्रामध्ये नवी वाट निर्माण केली. अभिनेत्री म्हणून काम करताना आलेले अनुभव त्यांनी यामधून मांडले. पार्वतीबाई ठोंबरे यांचं मी आणि बालकवी या आत्मचरित्रातून त्यांनी बालकवींचं चरित्र रेखाटलेलं आहे. शिरीष पै यांच्या वडिलांच्या सेवेसी या आत्मचरित्रातून लेखिकेच्या कुटुंब पातळीवरचा, सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवरचा संघर्ष चित्रित केलेला आहे. नाचग घुमा या आत्मचरित्रातून सुप्रसिद्ध लेखक रणजित देसाई यांच्या पत्नी माधवी देसाई यांचं जीवनचरित्र व्यक्त झालेलं आहे. रणजित देसाई यांच्याबरोबर लग्न केल्यानंतर नात्यांमधील भावनिक संघर्ष, समाजकार्याची आवड किंवा स्वतःची आवड जोपासण्याचा संघर्ष अशा अनेक संघर्षांमधून गेलेल्या आणि मोठा मानसिक ताण सोसावा लागणारा स्त्रीचं आत्मचरित्र हे आहे. आहे मनोहर तरी ही सुनीता देशपांडे म्हणजे पुलंच्या पत्नी यांचं आत्मचरित्र होय आणि आपल्या मनात खोलवर असलेली खंत सल उलगडून त्यांनी या आत्मचरित्रातून दाखवलेली आहे.
पुलंची पत्नी म्हणून वावरताना एक संवेदनशील कवयित्री म्हणून आलेला अनुभव त्यांनी यातून साकारलेले आहेत. कमल पाध्ये यांचं बंध अनुबंध, रागिणी पुंडलिक यांचं सात संगत, विद्याबाई माडगुळकर यांचं आकाशाशी जडले नाते, उषा डांगे यांचं उषाकाल, यशोदा पाडगावकर यांचं कुणास्तव कुणीतरी अशा महत्वाच्या आत्मचरित्रांमधून स्त्रियांचं एक विशिष्ट पद्धतीने वेध घेतलेला दिसतो. मलिका अमर शेख यांचं मला उद्ध्वस्त व्हायचं हे आत्मचरित्र स्त्रीवादी भूमिकेतून लिहिले असल्याचं म्हटलं जातं. वयाचे तीस वर्ष होण्याच्या आतच त्यांनी आत्मचरित्र लिहिलं. प्रसिद्ध कवी नामदेव ढसाळ यांच्या त्या पत्नी होत आणि या दोन्ही भूमिकांबरोबर स्वतः एक संवेदनशील कवयित्री आहे आणि ढसाळांशी विवाह केल्यानंतर त्यांचं आयुष्य कसं संघर्षाचं झालं, दोघांमधील नातं, ढसाळांचं व्यक्तिमत्व आणि नवरा म्हणून त्यांच्याकडून मिळणारी वागणूक, त्यांच्याकडून झालेला मनस्ताप या सगळ्या गोष्टी मलिकाबाईंनी सहजपणे आपल्या आत्मचरित्रातून स्पष्ट करून सांगितलेल्या आहेत. म्हणजे आपल्या प्रश्नांना किंवा आपल्या विद्रोह स्पष्ट करण्यासाठी आत्मचरित्रांचा आधार घेतलेला दिसतो. आणि आता सामाजिक स्तराच्या आणि वाङ्मय प्रवाहाच्या अनुषंगाने विचार केला असता ग्रामीण साहित्य असेल, स्त्रीवादी साहित्य असेल, आदिवासी साहित्य असेल यामधून देखील एक विशिष्ट पद्धतीने स्त्रियांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला केलेलाच आहे. म्हणजे ग्रामीण साहित्य हे एक मराठी वाङ्मय प्रवाह आहे ज्याच्यामध्ये ग्रामीण समाजाचं चित्रण येतं. आता ग्रामीण समाज म्हटलं तर तिथल्या ग्रामीण स्त्रीच्या समस्या त्या तुलनेत अजूनही समग्रपणे व्यक्त होताना दिसत नाहीत. म्हणजे ग्रामीण साहित्यामध्ये स्त्रियांबद्दल भाग येतो, परंतु तसं साहित्य स्त्रीवादी साहित्यासारखं ते लिहिलं जात नाही. म्हणजे सासूरवास, छळ, मारहाण या गोष्टी स्त्रीच्या वाट्याला येतात, ग्रामीण स्त्रीच्या वाट्याला तुलनेने अधिक येतात. मग ग्रामीण स्त्री अधिकच सोसते कारण तिच्या पाठीशी कुणी नसते, ती तेच तिचं दैव मानलं जातं. आणि ग्रामीण स्त्री स्वावलंबी नसते, स्वतंत्र नसते, आत्मविश्वास आत्मविश्वासाचा, शिक्षणाचा अभाव असतो, परंपरांचा प्रभाव असतो, त्यामुळे ती सोसत राहण्याचं काम करते, तिची मानसिकता बदलते. आणि मग एकंदरीत ग्रामीण भागातही ही मानसिकता तयार आहे. म्हणजे प्रतिमा इंगोले यांची कविता या दृष्टीने महत्वाची मानली जाते. ग्रामीण स्त्री थेट जावयाला सुनावते. बोलाई ही त्यांची कविता आहे की जावई बुवा जास्त बोलायचं काम नाही, पोसीन लेक माई धाळत तिले नाही, मारता जळता आणि डाकता माया पोरीले, आणून घालता इथे धाक धालता तिले, बस झाला जुलूम होत नाही सैन, पोटी सपादली तशी आता ताटीत सपादीन, दोन कष्ट करीन आणि सुखाचं खाईन. म्हणजे स्त्रीनं एक विशिष्ट पद्धतीने आपल्या जावयाला दिलेलं उत्तर हे फार वैशिष्ट्यपूर्णच ठरतं. म्हणजे ग्रामीण कथा कादंबरी देखील स्त्रियांचं दुःख किंवा स्त्रीच्या जगण्याची लढाई व्यक्त केलेली दिसून येते. ग्रामीण साहित्यामध्ये कादंबरी, नाटक आणि इतर साहित्य प्रकारात स्त्रीवादी जाणीव मात्र फारशी आढळत नाही, त्यातली त्यात कवितांमध्ये तरी आढळताना दिसते. दलित साहित्याचा विचार केला असता तर दलित साहित्यामधून देखील स्त्रीवादी जाणीवा तेवढ्या सशक्त रूपात आलेल्या दिसत नाहीत.
वास्तविक पुरुषप्रधान कुटुंब व्यवस्थेतून होणारे शोषण म्हणून स्त्रीकडे पाहिलं जातं. उर्मिला पवार यांच्या चौथी भिंत, सहावं बोट या दोन कथासंग्रहांमधून दलित स्त्रीच्या शोषणाची मांडणी आलेली आहे. प्रज्ञा पवार यांच्या अंतस्थ, उत्कट जीवघेणा धगीवर, मी भिडू पाहते समग्राशी डोळा, आर पार लयीत प्राणांती, खिरा बनसोडे यांची फिर्याद, ज्योती लांजेवार यांची दिशा, सुगंधा या सगळ्या कादंबऱ्यांमधून एक विशिष्ट पद्धतीचं स्त्रियांबद्दलचं लेखन आलेलं दिसतं. त्यानंतर प्रज्ञा लोखंडे यांची काजळी ही देखील अंतस्थ या संग्रहातील महत्वाची कविता आहे. आत्मकथनांमधूनही दलित जीवनाचं चित्रण येत नसल्यानं दलित स्त्रीचं वास्तवदर्शी चित्रण त्यातून शब्दबद्ध झालेले, ज्याच्यामध्ये बेबी कांबळे यांचं जिनं आमचं, कुमुद पावडे यांचं अंतस्फोट, जनाबाई गिरे यांचं मरणकळा, विमल मोरे यांचं तीन दगडाची चूल यासारख्या आत्मकथनांमधून देखील दलित स्त्रीचं जीवन चित्रित झालेलं दिसून येतं. आदिवासी साहित्याचा जर विचार केला तर ग्रामीण दलित वाङ्मय प्रवाहांप्रमाणेच आदिवासी साहित्य प्रकारातूनही स्त्रीवादी जाणीव व्यक्त होतात. उषा किरण अत्राम यांनी मोरका मोरकी, कुसुम आलाम यांचं रान आसवांचे तळे, रानपाखरांची माय या दोन कवयित्रींच्या कवितांमधून आदिवासी स्त्रीचं चित्रण आलेलं आहे. आणि तिथल्या मग स्त्रीचा संघर्ष कशा पद्धतीनं केला जातो, ती कशी दुय्यम किंवा दुबळी नाहीये, समाजाला दिशा दाखवणारी एक लढवई दांडगा आत्मविश्वास असणारी स्त्री समूहाला जागा करताना म्हणते की मी तुमची मोरकी आहे, फेकून द्या ते फाटक्या पदरांचे बुजगावणे, सोडून फेका बंदिस्त माळांचे जोखाटणे, नजरेतील भीती टाकून द्या, ही घ्या पेटती मशाल, मी निघाले पाठीमागून तुम्ही या. ही मोरकी ही उषा किरण आत्राम यांच्या कवितेतील काही ओळी आहेत. नजूबाई गावित यांच्या आदोर यासारख्या एखाद्या आत्मचरित्रातूनही आदिवासी स्त्रीचं जीवन चित्रित होतं. नजूबाई गावित या आदिवासी महत्वाच्या लेखिका म्हणून ओळखल्या जातात. त्यांचं आदोर हे आत्मचरित्र आहे. म्हणजे त्यांनाच मान मिळतो, कारण आदिवासी साहित्यामध्ये स्त्रीनं आत्मचरित्र लिहिण्याचा मान जो आहे हा नजूबाई गावित यांनीच मिळवलेला दिसून येतो. म्हणजे अशा पद्धतीनं दलित साहित्य असेल, ग्रामीण साहित्य असेल किंवा आदिवासी साहित्य असेल यामधून देखील स्त्रीवादी समीक्षा किंवा स्त्रीवादाचा विचार केलेला दिसून येतो. आता पुढचा घटक जो आहे तो म्हणजे स्त्रीवादी समीक्षा. आपण सगळेजण जाणतो समीक्षा म्हणजे काय, आणि स्त्रीवादी समीक्षा हा देखील स्त्रीवादी चळवळीचाच एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे स्त्रीमुक्ती चळवळीला जेव्हा साहित्याशी संबंध निर्माण होतो तेव्हा मग त्याबरोबर स्त्रीवादी समीक्षा हा घटकही अस्तित्वात येतो. मग स्त्रीवादी साहित्य इतर साहित्यापेक्षा स्वतंत्र होतं, वेगळं होतं. स्त्रीवादी दृष्टिकोनातून ते लिहिलं जात असल्यामुळे ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याचप्रमाणे स्त्रीवादी समीक्षेचं देखील आहे. म्हणजे एकूण साहित्याची समीक्षा ही पुरुषी दृष्टिकोनातून लिहिल्याचं लिहिली जात असल्याचं म्हटलं जातं आणि त्याच्यावर पुरुषवादाचा मोठा प्रमाण प्रमाणात प्रभाव पाडलेला दिसून येतो. साहित्यप्रमाणे समीक्षेतही स्त्री पुरुष समानता निर्माण व्हावी किंवा एखाद्या साहित्यकृती स्त्रीचं चित्रण कसं येतं, स्त्री लेखिकेंच्या साहित्यातील स्त्रीवाद ठळकपणे मांडून तो प्रकाशात आणणं, साहित्यशास्त्रविषयक नव्या संकल्पना, वाङ्मयाचे नवे नियम अस्तित्वात आणणं, प्रचलित असलेल्या स्त्रीवादी साहित्यावर अन्याय करणाऱ्या साहित्यविषयक नियमांना आव्हान देणं हे स्त्रीवादी समीक्षेचं महत्त्वाचं कार्य आहे. आणि स्त्रीवादी साहित्यप्रमाणे स्त्रीवादी समीक्षा ही देखील संकल्पना पाश्चात्य देशातूनच आल्याचं मानलं जातं. पाश्चात्य स्त्रियांनी संकल्पना अस्तित्वात आणली आणि स्त्री मुक्ती चळवळी बरोबरच स्त्रीवादी समीक्षेचाही प्रवास सुरू झालेला दिसतो. आता पाश्चिमात्य स्त्रीवादी समीक्षेचं स्वरूप कसं होतं, तर पाश्चिमात्य देशांमध्ये साठच्या दशकामध्ये स्त्रीवादी चळवळीबरोबरच स्त्रीवादी समीक्षेचा उदय झाला. मात्र तरी एकोणीसशे ऐंशी नंतरच स्त्रीवादी समीक्षेचा प्रभाव निर्माण होऊन तिला स्वतंत्र स्थान मिळालं. सिमोन the बोवा यांच्या स्त्रीवादी समीक्षा शिल्पकार म्हणून त्यांना मानलं जातं. The second sex या ग्रंथातून त्यांनी लिंग व्यवस्थेविषयी स्वतंत्र विवेचन केलेलं आहे. समाजात अस्तित्वात असलेली लिंग व्यवस्था ही समाज निर्मित असल्यानं असल्याचं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. The Feminist, The Female Eunuch, Thinking About Woman, Sexual Politics हे स्त्रीवादी समीक्षेच्या अंत संदर्भातील पायाभूत ग्रंथ ठरतात. मग याच्यामध्ये देखील The Feminine, The Feminist, The Female म्हणजे स्त्रीत्व, स्त्रीवादी आणि स्त्रीविशिष्ट असे वेगवेगळे कालखंड केलेले दिसतात. त्यानंतर फेमिनाइन क्रिकेट क्रिटिक आणि गायनो क्रिटिक. फेमिनाइन क्रिटिक म्हणजे काय, तर या प्रकारामध्ये पुरुषांनी लिहिलेल्या स्त्रीवादी, पुरुषांनी जे काही साहित्य लिहिलंय त्याचं स्त्रीवादी दृष्टिकोनातून अभ्यास करणं, म्हणजे पुरुष प्रधान दृष्टिकोनातून लिहिलं गेलेलं स्त्रीचं जे काही चित्रण आहे, स्वरूप आहे, अशा पद्धतीनं ही जी काही प्रतिमा ही समीक्षा नाकारते. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये गायनोक्रिटिक या प्रकारामध्ये स्त्री साहित्याची समीक्षा केली जाते. म्हणजेच काय, तर स्त्रियांनी लिहिलेल्या साहित्याचा स्त्री केंद्रीय दृष्टीने अभ्यास करणं आणि साहित्य आणि साहित्याशी संबंधित सर्व घटक, लेखिका अशा सर्वांचा स्त्री केंद्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करणं. Feminist Criticism in the Wilderness या लेखामध्ये शोवाल्टर यांनी स्त्रीवादी समीक्षेच्या तीन शाखा मांडल्या. ती म्हणजे इंग्रजी स्त्रीवादी समीक्षा, फ्रेंच स्त्रीवादी समीक्षा आणि अमेरिकन स्त्रीवादी समीक्षा. कारण आपण पाहिलेलं आहे की स्त्रीवादाचं वारं जे आहे ते परदेशातूनच, परकीयकडूनच आपल्याकडे आलेलं दिसून येतं. त्यामध्ये फ्रेंच, अमेरिका यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आणि अमेरिकन स्त्रीवादी समीक्षा ही संहितानिष्ठ आहे, अभिव्यक्तीवर भर देते. मग याचे पण पुढे चार प्रकार केलेले आहेत, जीवशास्त्रीय, भाषाशास्त्रीय, मानसशास्त्रीय आणि सांस्कृतिक असे चार अंग या ठिकाणी महत्वाचे मानलेले आहेत. जीवशास्त्रीय म्हणजे काय, तर स्त्रीच्या शरीरविषयक अनुभवांची चिकित्सा. भाषाशास्त्रीय म्हणजे काय, तर भाषाशास्त्रीय दृष्टिकोनातून स्त्रीच्या भाषेचा विचार करणं. मानसशास्त्रीय म्हणजे काय, तर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून स्त्रीच्या अनुभवांची चिकित्सा करणं. आणि सांस्कृतिक समीक्षा म्हणजे काय, तर सांस्कृतिक दृष्टिकोनातून समाजाने लादलेल्या स्त्रीत्वाचा, तिच्या आविष्काराचा अभ्यास करणं. त्याचबरोबर एलेन शोवाल्टर यांनी समीक्षेचे अँड्रोसेंट्रिक आणि गायनोसेंट्रिक असे देखील प्रभाव प्रकार मांडले. अँड्रोसेंट्रिक म्हणजे पुरुषी अनुभवावर आधारित असलेली पारंपरिक समीक्षा.
गायनोसेंट्रिक म्हणजे स्त्री केंद्री, स्त्री केंद्रीवर आधारित असलेली म्हणजे स्त्रीवादी समीक्षेवरच आधार आधारित असलेली समीक्षा. म्हणजे सत्तरच्या दशकामध्ये असं विपुल असं लेखन पाश्चात्यांमध्ये झालेलं दिसून येतं. भारतीय स्त्रीवादी समीक्षेचा विचार केला असता भारताच्या तुलनेत पाश्चिमात्य देशामध्ये स्त्रीवादाची निर्मिती खूप सुरुवातीला झाली आणि स्त्रीवादाबरोबर स्त्रीवादी समीक्षा देखील तिचा उदय देखील फार पूर्वीपासून झालेला आहे आणि रूढार्थाने स्त्रीवादाचा प्रारंभ एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर झालेला दिसतो. आता भारताचा विचार केला तर स्त्री सुधारणांचा प्रारंभ भारतात समाजसुधारकांनी केला. अठराव्या शतकात अनेक चळवळी उभ्या राहिल्या, स्त्री शिक्षणाचा प्रारंभ झाला, स्त्रियांना आत्मभान येत गेलं. अठराशे ब्याऐंशी सालचा साराबाई शिंदे यांचा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ असेल आणि एकोणीसशे पंचा पंच्याहत्तर नंतर जागतिक महिला वर्षानंतर स्त्रीविषयक अनेक लेख ग्रंथ प्रकाशित होऊ लागले, ज्याच्यातून स्त्रीविषयक प्रश्नांना प्राधान्य मिळायला लागले. आणि मग पुढे जसं सेकंड सेक्स हा ग्रंथ सीमांदू बवात यांनी लिहिला, तसा मराठी अनुवाद शांताबाई किर्लोस्कर यांनी बायकांचा जन्म या नावाने केला. पुढे वीणा मुजुमदार व कुमुद शर्मा यांनी स्त्री अभ्यास नवी परिप्रेक्ष्य आणि आव्हाने हे पुस्तक लिहिलं. पुढं मी बाई आहे म्हणून हा ग्रंथ लिहिला गेला. छाया दातार यांनी स्त्री मुक्ती, स्त्री पुरुष हे दोन महत्वाचे ग्रंथ लिहिले. उर्मी उर्मिला पवार आणि मीनाक्षी मुन यांनी देखील आम्ही इतिहास घडवला अशा पद्धतीचा स्त्रियांचा इतिहास सांगणारा ग्रंथ लिहिला. टाटा संस्थेचा स्त्री अभ्यास केंद्राचं स्त्री मुक्ताच्या पाऊल स्त्री मुक्तीच्या पाऊल खुणा या ग्रंथाचे पाच खंड प्रकाशित झाले. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं स्त्रियांच्या म्हणजे एकूणच अभ्यासावरती प्रकाश टाकण्याचं काम केलं जाऊ लागलं. अश्विनी धोंगडे, प्रतिमा फणेकर, पुष्पा भावे, प्रभा गणोरकर, मंगला वरखेडे, माया पंडित, विद्युत भागवत, शर्मिला रेगे, मिलिंद मालशे, वसंत आबाजी ढाके यांसारख्या संशोधकांनी इंग्रजी समीक्षेचा इंग्रजी स्त्रीवादी समीक्षेचा परिचय मराठी समीक्षेला करून दिला. वेगवेगळे अनेक ग्रंथ प्रकाशित केले, ज्यातून भारतीय समाजरचना, संस्कृती, वेगवेगळ्या समजुती या सर्वांच्या अनुषंगाने भारतीय संदर्भातून स्त्रीवादी समीक्षेच्या विचाराला प्रारंभ केला आणि तो आवश्यक देखील ठरलेला दिसतो. आता स्त्रीवादी समीक्षेची उद्दिष्ट काही वेगवेगळी केली गेली होती, तर भारतीय स्त्रीवादी समीक्षेच्या दृष्टिकोनातून बरीचशी उद्दिष्ट मांडली गेली. जसं की स्त्रीवादी समीक्षा ही स्त्रीवादी जीवनाची मीमांसा करते. उपलब्ध साहित्यात असलेल्या स्त्री स्त्री चित्रणाचे स्वरूप हे स्त्रीविरोधी, तिची दुबळी शोषित प्रतिमा रंगवणारे, स्त्री शारीरिक तिचे भांडवल करणारे असे आहे का, याची मीमांसा यामध्ये केली जाते. स्त्री समाजाचा एक घटक असल्याने समाजातील समस्यांचा एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून ती कसा विचार करते याचं चित्रण साहित्यात येतं का? स्त्रिया समाजातील पुरुषा इतकाच महत्वाचा घटक आहे, मग स्त्री पुरुष हे दोघेही समान पातळीवर असणं आवश्यक आहे, ही जाणीव स्त्रियांइतकीच पुरुषांमध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. त्यासाठी साहित्याबाबत पुरुष प्रतिभा चित्रित होते का? स्त्री पुरुष संबंधांचे चित्रण साहित्यात कसे येते? स्त्री आणि पुरुष या दोघांचाही एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? तसेच सभोवतालची सामाजिक परिस्थिती, रूढी, परंपरा यांचा त्यांच्या नात्यावर कसा परिणाम होतो या दृष्टीने तिचा विचार होणं आवश्यक आहे. स्त्री पुरुष नात्यातील विषमता, साम्यस्थळे, पारंपरिक दृष्टिकोन, दोघांची समान शारीरिक, मानसिक, बौद्धिक पातळी, या अंगाने याचा विचार केला जातो. स्त्री आणि पुरुष अशा दोन्ही व्यक्तिरेखांनी स्वतःवर झालेले संस्कार, भोवतालची परिस्थिती, पारंपरिक दृष्टिकोन, प्रथा, परंपरा या सगळ्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून घेतलेला शोध या ठिकाणी येतो. किंवा पुरुष लेखकांच्या कलाकृतीमध्ये स्त्रियां स्त्रियांचा होत असलेला विचार असेल, त्यांच्या विचारांशी साधर्म्य असणाऱ्या इतर ज्या काही स्त्रीवादाचं नातं प्रस्थापित होण्यासाठी असलेली विचारसरणी आहे त्याच्यामध्ये स्त्री समानता हे तत्व असणं आवश्यक आहे, याबद्दलचा दृष्टिकोन होणं आवश्यक ठरतो. संस्कृतीतील समाजमान्य मिथकं आहेत, परंपरा आहेत, रूढी आहेत, याबरोबरच भाषा, प्रतिमा, प्रतीकं यांचाही स्त्रीवादी दृष्टिकोनातून अन्वयार्थ लावणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. किंवा पुरुषसत्ताक समा समाज जो आहे किंवा आपल्याकडच्या काही जे काही विशिष्ट असे समज आहेत, रूढी आहेत, प्रथा परंपरा आहेत, यांना विरोध करून स्त्री पुरुषांची समान पातळी निर्माण करणं या दृष्टीने स्त्रीवादी समीक्षेचं कार्य आवश्यक ठरतं. किंवा कोणतीही कलाकृती ही वाचकाला एक संदेश देत असते, त्यामुळं एखादी कलाकृती ही वाचकाला कशा पद्धतीनं काम करू शकते किंवा कशा पद्धतीनं ती महत्त्वाची ठरते याची मीमांसा देखील यातून करणं गरजेचं ठरतं. त्यानंतर एकूणच कलाकृतीतून वाचकांच्या वाचकांपर्यंत स्त्रियांबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन जो आहे तो कशा पद्धतीनं असला पाहिजे याबद्दल या ठिकाणी भूमिका मांडली जाते. आणि असा वेगवेगळ्या एक ना अनेक उद्दिष्टांचा विचार या स्त्रीवादी साहित्यामध्ये केला जातो आणि अशा पद्धतीनं भारतीय आणि पाश्चात्य स्त्रीवादी समीक्षेचं स्वरूप या ठिकाणी झालेलं आहे.
आवाज येत नाही मॅडम.